नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत gurupushyamrut yog कसा तयार होतो आणि या गुरुपुष्यामृत योगावर नेमके काय करावे की ते केल्याने आपल्यावर देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुपुष्य योगाला अमृत योग असेही म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला की गुरुपुष्य योग तयार होतो. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा म्हटले जाते. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ समजले जाते. पौष्य पौर्णिमेच्या दिवशी हा शुभ योग तयार होणे अत्यंत लाभदायक मानले जाते. या दिवशी काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. या दिवशी देवीची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते अशी मान्यता आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या मुहूर्तावर सोने चांदी खरेदी करणे महत्त्वाचे आहे. याशिवाय गृहप्रवेश, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात करणे फार शुभ मानले जाते. या दिवशी गुरुमंत्र व देवीचे नामस्मरण तसेच इतर सर्व धार्मिक आध्यात्मिक कार्य केल्यास सेवेकऱ्यांना अत्यंत लाभ होतो. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दानधर्म करून अधिक पुण्य आपल्या पदरात पाडून घेता येते. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आहेत, ते आपण बघूयात. लक्ष्मी देवीची विशेष पूजा केली जाते. शक्य असेल तर कमळाचा उपयोग करून तयार केलेली माळ, तिला कमळगट्ट्याची माळ असेही म्हणतात. त्या माळेवर ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी शुभ योगात घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक चिन्ह लावणे किंवा आपल्या मुख्य दरवाजावर कुंकू हळद मिक्स करून त्याच्यात गंगाजल आणि गोमूत्र घेऊन याने स्वास्तिक चिन्ह काढले तर फार शुभ मानले जाते. असे केल्याने माता लक्ष्मी घरात वास करते असे म्हणतात. तसेच या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला देवी लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत नक्षत्रावर तुमच्या मुलांना शिक्षणाची जर सुरुवात करायची असेल तर हा योग खूप चांगला मानला जातो. या शुभ मुहूर्ताचा अधिक लाभ व्हावा म्हणून देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि गणपती शंकराची पूजा करावी. लक्ष्मी आणि ग-, लक्ष्मीपती धनप्राप्तीचे आशीर्वाद देतात, तर शंकर हे संकटमोचन तर गणपती हे बुद्धिदाता मानले जातात. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग आणि संरक्षण कसे करावे हे महत्त्वाचे आहे. म्हणून या देवतांचे पूजन करणे फार लाभदायक असते, भाग्यकारक मानले गेले आहे. तसेच श्रीसुक्त, पुरुष सुक्ताचे पठण करणे हे पण फार महत्त्वाचे आहे. असे म्हणतात की या दिवशी दिवे लागणीच्या वेळी श्रीसुक्ताचे पठण करून लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मी देवीचा आपल्याला चांगला आशीर्वाद मिळतो. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे, त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख संपदा देणारा. पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला मंगलदायी तारा असे म्हणतात. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळण्याचे मिळायचे असेल तर आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करणे शुभ फलदायक असते असे सांगितले जाते. गुरुपुष्यामृत योगात पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे असे म्हणतात. गुरुपुष्यामृत योगात काय करावे ते आपण बघूया. गुरुपुष्य योगात सोने, चांदी किंवा हिऱ्याचे दागिने खरेदी करावे. गुरुपुष्य योगामध्ये गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशामध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकतो. या कालावधीत नवीन घर खरेदी करणे फार शुभ मानले जाते. तुमचा व्यवसाय असेल तर त्यासंबंधी कामे या या दिवशी करावीत. पैशाशी संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मी देवीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. गुरुपुष्य योगात गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घातल्याने खाऊ घालणे हे फार शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करणे ही फार शुभ मानले जाते. यामुळे आर्थिक संकटे दूर होतात.